आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
मालेगाव तालुक्यातील हिसवाळ येथील हॉटेलवर पोलीस असल्याची बतावणी करून हप्ता वसूल करणाऱ्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. हिसवाळ येथे रामचंद्र शामराव चव्हाण यांचे हॉटेल असून या हॉटेलवर विना नंबरच्या मोटरसायकलवर एक व्यक्ती आला आणि मी अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांचा रायटर विनोद पवार आहे, मला साहेबांनी पाठवलं आहे असं बोलून दमदाटी करून हॉटेलमध्ये शिरला आणि हॉटेलची झडती घेत म्हणाला की तुमच्या हॉटेलमध्ये दारू ठेवता काय, तुमच्यावर कडक कारवाई करेल अशी धमकी देऊन शिवीगाळ केली. तेव्हा श्री चव्हाण यांनी सांगितले की हॉटेल ही फक्त जेवणाची असून मी दारू वगैरे काही एक ठेवत नाही असं सांगितलं. तरी देखील पवारने दमबाजी करत चार हजार रुपये घेतले आणि त्याचे मोबाईलमध्ये वेगवेगळे पोलिसांचे फोटो दाखवले आणि जाताना मी उद्या कॉल करेल असं म्हणून त्याच्याकडील मोटारसायकलवर तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी पवार याने फोन करून सांगितले, मी व माझ्यासोबत चार ते पाच अधिकारी असे सायंकाळी जेवणाला हॉटेलवर येणार आहे, आमच्यासाठी मटणाचे जेवण आणि दारूची व्यवस्था करून ठेव असं धमकावून सांगितलं. त्यामुळे संशय आल्यामुळे हॉटेल मालक यांनी पोलीस ठाणे गाठत सदरचा प्रकार सांगितला असता असा कोणीही कर्मचारी नसल्याचं समजलं. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे विनोद सीताराम पवार वयवर्ष तीस, राहणार वेहळगाव, तालुका नांदगाव, हल्ली राहणार एकनाथनगर चर्चा पाठीमागे मालेगाव कॅम्प मालेगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला ताब्यात घेतलं असून पोलीस निरीक्षक घनश्याम बळप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दीपक फुलमाळी हे अधिक तपास करताय. सदरच्या व्यक्तीनं कुठल्या हॉटेलमध्ये पोलीस बतावणी करून काही त्रास दिलेला असल्यास पोलिसांशी संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.